कलियुगातील जेव्हा मनुष्यावर असुरी शक्ती वरचढ होऊ लागली तेव्हा मनुष्य कल्याणासाठी नवनारायणांनी नवनाथाच्या रूपात अवतार घेतला होता. हा इतिहास आता आपल्या सर्वांना छोट्या पडद्यावर अनुभवता येणार आहे. गाथा नवनाथांची ही मालिका एकवीस जून पासून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे.
धर्मयुगाचा अंत होऊन कलियुग आरंभलं अन मनुष्य अडकला असुरी चक्रव्यूहात. त्राहिमाम ऐकताच रक्षण करण्यासाठी भूतलावर अवतरले navnath navnath. टेलिव्हिजनवर प्रथमच येत आहे गाथा नवनाथांची, उद्यापासून संध्याकाळी साडेसहा वाजता.
गाथा नवनाथांची आत्तापर्यंत आपण गोष्टीच्या स्वरूपात वाचल्या आणि ऐकल्या होत्या, मात्र आता छोट्या पडद्यावर या मालिकेत दृश्याच्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळणार आहे. या मालिकेतून नवनाथांची महिमा महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचणार असून नव्या पिढीला या सगळ्या गोष्टीचा अनुभव घेता येणार आहे. या मालिकेतील शीर्षक गीत गुरु ठाकूर यांनी लिहिलं असून पंकज पडघण यांनी संगीतबद्ध केले आहे. प्रख्यात गायक कैलाश खेरच्या आवाजात हे शीर्षक गीत लोकांना ऐकायला मिळणार आहे. नवनाथांचा महिमा आता त्यांच्या खातीम या मालिकेबरोबरच शीर्षक गीतामुळे सुद्धा लोकांपर्यंत पोहोचणार आहे.
भारतीय परंपरेमध्ये एक श्रद्धा आहे की जेव्हा जेव्हा असत्य जिंकू लागेल आणि सत्य त्याचे बल कमी होईल तेव्हा तेव्हा भगवंत गुरु सद्गुरू या पृथ्वीवर अवतार धारण करत राहतात.
त्राहिमाम ऐकताच साक्षात नवनारायण अवतरले मनुष्य रूपात.
या मालिकेच्या निमित्ताने घराघरामध्ये पुन्हा नवनाथांचा जागर होईल, ते चरित्र लोक समजावून घेण्याचा प्रयत्न करतील.
स्क्रिप्ट जेव्हा आमच्या समोर पहिल्यांदा आली तेव्हा तो हजार वर्षापूर्वीचा काळ क्रिएट करणं हा खूप मोठा टास्क होता. आमच्या आर्ट डिरेक्टरने सेटचा एक आराखडा आम्हाला बनवून दिला आणि तोच आराखडा त्यांनी हुबेहूब तसाच सेट डिझाईन केला. हजारो वर्षापूर्वीचं जे गाव ते कसं दिसतं हे अचीव्ह करण्याचा प्रयत्न आम्ही या प्रोजेक्टमध्ये केला.
सबसे बड़ा challenge weather, it was very hot day. इसके बाद डस्ट, स्टॉर्म फैन, इन सब में जूनियर क्राउड, उनको मैनेज करना, सबके बावजूद हमारी पूरी टीम बहुत बढ़िया काम किया.
तुम्ही ही मालिका बघण्यासाठी किती एक्सायटेड आहात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Lokmat Filmy.